हा मी काल्याच्या कीर्तनाला आलतो, म्हणलं आधी जेवणा पाण्याचं उरकून घ्यावा. तर रामकृष्ण हरी मंडळी, भगवान बाबाच्या काळातले आपले नामदेव आप्पा काय सांगतायत ऐका बरं.
आणि त्या जिथं बाबा ज्ञानेश्वरी वाची त्या तिथून नारायणगडच्या दिंडीने येताना त्या एरी ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय पैठणला जायचं नाही. तिथं नियमाने ज्ञानेश्वरी वाची तिथं येरीव बाबांनी ज्ञानेश्वरी वाचल्याशिवाय दिंडी निघायचं निघतच नसेल असा नियम होता.
पटकेच गाडी कालून दरवाजा उघडला, पण बघतो तर काय म्या दोन्ही एक वेगळ्या चपला आणल्या होत्या. आता संदीप भाऊ निघालाय तरी कुठं, तर नामदेव आप्पा म्हणले जाहिरीत भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी वाचली का तिकडे घेऊन जातो तुम्हाला, चला म्हणलं. मग वाटलं जाताना रस्ता नीट असन, पण लईच वड्या वगळीने आणलं नाही, धोतरानं काही मला चालायचे आहे ना. जाऊ द्या म्हणलं, ज्ञानेश्वरी वाचलेली विहीर बघाय मिळन. विहिरीपाशी पोहोचलो पण लईच आयचं नव्हतं. म्हणलं आता संदीप भाऊला तुमच्या सपोर्टनं काहीतरी पाऊल उचलावंच लागन या विहिरीविषयी.
खरंच मामांचं भाग्य आहे. आपले नामदेव मामा म्हणजे आपल्या भगवानगडाचे खरे varkari आहेत. पूर्ण आयुष्य त्यांनी भगवान बाबांची सेवा करण्यामध्ये घालवलं आहे आणि त्या नामदेव मामांचंच हे गाव आहे. गावाचं नाव आहे वडाची वाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड. आणि ही सर्व माहिती आज आपल्याला मामांच्या मुखातून ऐकायला मिळते आणि ज्यांची विहीर आहे ती सुद्धा आज आपल्यासोबत आहेत.
रामकृष्ण हरी. कारण भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी पाण्यावर बसून वाचली. प्रत्येक फोटो खाली लिहिलेलं दिसतं किंवा बैसोनी पाण्यावर वाचली ज्ञानेश्वरी. आणि भगवान बाबाच्या आरतीत पण तेच आहे. पण कोणत्या पाण्यावर बैसून ज्ञानेश्वरी वाचली काय आहे तुम्हाला माहिती का? त्यांना कोणत्या नदीत वाचली का कोणत्या पाण्यावर वाचली? तर त्याच्यासाठीच आज इथं आलेलो आहे. त्यांनी आपले नामदेव आप्पा आहेत आणि जे भगवान बाबाचे सेवक होते त्या टाइमचे बरं का, त्यांचेच हे पुत्र इथं, नातू इथं, सॉरी नातू इथं.
नातू.
आता यांनी त्यांची जी विहीर आहे ह्याच विहिरीमध्ये बसून भगवान बाबांना ज्ञानेश्वरी वाचली होती. एकदा नाही तर ते कितीतरी वेळा वाचलेली. तर ही बघू शकतो, ही सध्याला तुम्हाला ही विहीर दिसत असेल बांधलेली, पण जुन्या काळात ही चिरबंदी विहीर होती. म्हणजे आता पण आता तिला परत बनवून घेऊ बी शकतात ते, काय माहित घेऊ शकतात का नाही.
हा हा होईल होईल हा.
हा मग ते घेऊ म्हणतायत. आता विहिरीचं महत्व म्हणजे ज्या विहिरीत भगवान बाबांना ज्ञानेश्वरी वाचली तिचं महत्व सांगायची गरज नाही. ते आपले आप्पा आहेत, नामदेव आप्पाला विचारू तुम्ही किती काय काळ भगवान बाबासोबत हे केला.
बाबा संग 11 वर्ष होतो मी, 11 वर्ष बाबांच्या संगती फिरायला.
तर हा ते म्हणतायत बाबासोबत ते 11 वर्ष होते.
हा बोला पुढं.
सध्याला इथं थोडं आयचन गवत वगैरे उगवलेलंच आहे, पण काय नाही पावसाळ्याचे दिवस आहेत, ह्या टायमात जरा असं होणारच. साईडलाच खाली एक वाडा आहे पलीकड आणि रोडच्या कडीलाच होतं म्हणजे ही विहीर वगैरे. या गावाचं नाव शिरूरमध्ये हे गाव आहे,
सगळे
वडाची वाडी.
हा वडाची वाडी गाव आहे, विसरलो होतो मी.
वडाची वाडी पाणी ह्याच एरीचं पाणी पित होते म्हणून.
हा अख्खी वडाची वाडी म्हणजे ह्या जे गाव आहे ना सगळं ह्याच विहिरीचं पाणी पित होतं. शिरूर बीडमध्येच आपलं हे गाव आहे. भगवानगडाच्या जर खाली आलं 15 किलोमीटर फक्त, तर तुम्ही हे भाव पाहू शकता, पाहायला पण येऊ शकता.
15 किलोमीटर.
तसं मी व्हिडिओ काढलाय म्हणलं पाहायची गरज काय, इथंच बघा ना. आणि सांगतो तसं व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्ही म्हणता ना तुम्ही इथं आलता कशाला, तर आमच्याच माऊली महाराजांचं होतं कीर्तन, ते पण काल्याचं आपल्या बाबांच्या जागेवर, ते त्यासाठी इथं आलतो. तर आमचे आप्पा म्हणले की इथंच वा विहीर आहे. आता मलाही माहित नव्हतं इथं विहीर आहे म्हणून, पण आप्पांना सांगितलं की विहीर इथं आहे. म्हणलं चला दाखवा मग आम्हाला, आमचे बी प्रेक्षक पाहते. धन्यवाद.
जे बघितलं ते सगळे एकदम खरे बरं का. याच विहिरीमध्ये जुन्या काळात आपले भगवान बाबा ज्ञानेश्वरी वाचायचे. इतर आहे वडाच्या वाडीमधील विहीर, पण साईडलाच दुसरे एक गाव आहे मालेवाडी, त्या विहिरीत एक भगवान बाबांनी ज्ञानेश्वरी वाचलेली आहे. आपण ज्या आजोबांच्या घरी आलो त्यांचीच ती विहीर आहे आणि भगवान बाबाच्या टायमाला हे लय लहान होते.
खेळायला त्याला दोन पाचची समधी खेळत होती सप्तेमध्ये.
अच्छा, आणि तुमच्या विहिरीवर ज्ञानेश्वरी वाचली?
हा. हा.
हा, त्यावेळेस तुम्हाला कळत होतं का?
नाही नाही, मला नाही कळत.
नाही, लहान.
म्हातारं सांगायचं.
अच्छा, तुमचे वडील सांगायचे तुम्हाला.
हा.
ज्या सेवेकरता मी जन्म घेईन.
आता कीर्तन होतं काल्याचं, ते बी आपल्या माऊली महाराजांचं. कीर्तन तर लय जाकात झालं. तसं कीर्तन ज्याला आवडतं त्यालाच भारी वाटतं. कीर्तन काल्याचं म्हणल्यावर दही अंडी तर फोडावंच लागन आणि सगळ्यांना काल्याचा प्रसाद बी वाटावं लागन ना. कीर्तन झालं झालं महाराजांचा सत्कार करायचा होता, पण ह्या महाशयांनी स्वतःच्याच गळ्यात चाल टाकली. त्यांना नंतर कळालं अरे महाराजांचा सत्कार करायचा आहे. त्यांना सत्कार बरोबर केला नंतरून, पण आपल्याला आपले फॅन फॉलोअर्स लय जण भेटले होते या गावात. कीर्तन झालं करवंटीत आलो ती कमून, कारण आपली गाडी लय चिखलानं भरली होती, तिला वॉश केलं. ब्लॉग आवडला असला तर सबस्क्राईब करा की राव. मग आता म्हणू नका लय यायचं नाही, आम्ही सांगितलंय गावकऱ्यांना विहिरीच्या साईडला कंपाऊंड वगैरे नीट नाटकं करा आणि तुम्ही सबस्क्राईब करा आता.
ये बड़ी अच्छी बात कही आप.